रस्त्यावर राहणाऱ्या एका मुलीला एका पोलीस इन्स्पेक्टरचं क्रेडिट कार्ड सापडले पण जेव्हा त्या पोलिस इन्स्पेक्टरला समजले की त्या मुलीने त्या कार्डची पूर्ण क्षमता संपून टाकली आहे तेव्हा तो असे काही करतो की याचा कोणी विचारसुद्धा केला नसेल रस्त्यावर भीक मागून आपलं पोट भरणाऱ्या मुलीबरोबर कुणी असं करू शकतं का त्या पोलीस इन्स्पेक्टरने त्या मुलीबरोबर असं काय केलं होतं हे जाणून घेण्यासाठी कथा शेवटपर्यंत नक्की ऐका मित्रांनो मुंबई हे गजबजलेलं शहर आहे मुंबईच्या प्रत्येक गल्लीमध्ये वेगवेगळ्या गोष्टी ह्या घडतच असतात असे असले तरी प्रत्येक माणूस आपल्या नशिबात ज्या काही गोष्टी आहेत त्या भोगूनच आपल्या आयुष्यातील एक एक दिवस जगत असतो मुंबईत राहणारा कोणी उंच उंच इमारतीमध्ये राहून ॲशो आरामाचं आयुष्य जगत असतो तर कोणी गंदगी पसरलेल्या झोपडपट्टीमध्ये गल्ली राहून कसं तरी आपलं जीवन जगत असतो हे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे तात्पर्य एवढंच आहे की मुंबईसारख्या शहरात राहणे एवढं सहज आणि सोपी गोष्ट नाही अशा परिस्थितीमध्येच दहा वर्षाच्या कोमलला मुंबईसारख्या शहरात राहणे म्हणजे एखाद्या युद्धापेक्षा सोप्पं नक्कीच नव्हतं तिचं जीवन कोमलचं जीवन भूक एकटेपणा आणि भीतीने भरलेलं होतं एक वेळ अशी होती की तिच्याबरोबर तिची आई होती पण पण आता तीसुद्धा तिच्यासोबत नव्हती ती कुठे गेली आहे हे कोमलला माहीत नव्हतं ती हरवली होती ती अचानकपणे गायब झाली होती तिची आई आणि ती आणि ती गायब होताना तिने पाठीमागे कोणताही कोणताच पुरावा कोणत्याच प्रकारचा पुरावा ठेवला नव्हता कोमलची आई तिच्यासोबत होती परंतु एक दिवशी ती अचानकपणे तिच्या आयुष्यातून गायब झाली होती तेव्हा तेव्हा कोमलला कोणी म्हणायचं की तुझ्या आईला कोणीतरी उचलून नेलं असेल नाहीतर ती स्वतः निघून गेली असेल नाहीतर ती मरून गेली असेल परंतु परंतु कोमल यापैकी कोणत्याच गोष्टीने फरक पडणार नव्हता कारण तिचे पोट रिकामे होते तिला भूक लागली होती तिच्या आईने तिला अशा परिस्थितीमध्ये सोडली होती त्यामुळे तिला तिच्या आईकडून कोणत्याच प्रकारची आशा नव्हती अपेक्षा नव्हती दिवसभर ती गल्लोगल्ली फिरत असायची प्रत्येक कचरा कुंडीमध्ये किंवा आजूबाजूला काही खे खाण्यासाठी मिळेल का असे ती शोधत असायची तर कधी कोणत्या हॉटेलबाहेर उभी राहून वाट पाहत असायची की कोणीतरी शिल्लक राहिलेलं जेवण फेकेल तेव्हा कधी कोणी मोठ्या मानाचा माणूस तिला अर्धी चपाती तर कधी एक दोन बिस्किटं देत असायचा परंतु जास्त करून लोक तिच्याकडे अशा नजरेने पाहत असायचे की जणू काही ती एखादा किडा आहे अशा परिस्थितीमध्ये अशा परिस्थितीमध्ये असताना तिला माहीत होते की या जगामध्ये आपल्याला कोणीच वाचवायला येणार नाही तिला स्वतःलाच लढावं लागेल आणि या लढाईमध्ये तिचा सर्वात मोठा शत्रू होता तो म्हणजे भूक संध्याकाळची वेळ होती रस्त्यावरची लाईट चालू होती दुकाने लाईटेच्या प्रकाशात चमकत होती आणि श्रीमंत लोक आपल्या महागड्या गाड्यांमध्ये बसून कुठेतरी जात होते परंतु कोमलने या सर्व गोष्टींकडे पाहिलंच नाही कारण या सर्व गोष्टी तिच्या आयुष्यात रोजच्याच झाल्या होत्या आणि खरं तर हे तिचं जग नव्हतंच तिचं जग तर मुंबईतील गल्ल्या नाल्यांचा दुर्गंध आणि पोलिसांचा काठींचा मार हे होतं पण अशा आयुष्यात जगून सुद्धा कोमल रोज एक नवी आशा घेऊन जगत होती असे आयुष्य जगणाऱ्या कोमलला आज खूपच थकवा आला होता कारण तिने सकाळपासून काहीही खाल्लेलं नव्हतं कोमलची नजर कुठेतरी खायला मिळेल का या आशेने इकडे तिकडे फिरत होती परंतु तिला खाण्यासाठी काहीच मिळालं नाही तेवढ्यातच तिला ते पोलीस स्टेशनबाहेर फुटपाथवर काहीतरी चमकताना दिसले अगोदर कोमलला वाटले की हा कोणता तरी शिक्का असे कदाचित कोणाच्या तरी हातातून पडलेलं असेल परंतु हळूहळू कोमल त्या चमकणाऱ्या वस्तूजवळ पोहोचली आणि पटकन ती वस्तू उचलली तेव्हा तिला आश्चर्य वाटले कारण तो कोणताही शिक्का नव्हता तर ते क्रेडिट कार कार कार्ड होतं पण तो एक साधारण क्रेडिट कार्ड नव्हतं तर त्याच्यावरचं आवरण सोनेरी रंगाचं असल्यामुळे चमकताना दिसत होतं कोमलने त्या कार्डवर जमा झालेली धूळ बाजूला केली आणि त्या कार्डवरील नाव वाचले तर त्या कार्डवर राजवा राजवीर त्यागी नाव लिहिलेलं होतं ते नाव असल्याबरोबर तिचे हृदय जोरजोरात धडधडू लागले मुंबईतील गुन्हेगार या नावाने धडधड कापत असायचे राजवीर फक्त एक पोलीस अधिकारी नव्हता तर तो स्वतः एक दहशतवादी होता त्याची गणना त्या अधिकाऱ्यांमध्ये जे कायद्यानुसार त्यांना विशेष अधिकार देण्यात आलेले होते त्यामुळे राजवीरला कशाची पर्वा नव्हती जर त्याला कोणी गुन्हेगार सापडला तर तो त्याला जा त्याच जागेवर मारत असायचा कोर्ट कचेरी या सर्व गोष्टी करण्यासाठी तो गुन्हेगाराला जिवंतच ठेवत नसायचा म्हणून काही लोक तर त्याला देवदूत मानत असायचे पण गल्लीमध्ये छोटी मोठी चोरी करणारे भीक मागून खाणारे ज्यांच्यावर विना आरोप करून त्यांना गुन्हेगार ठरवलं जात असायचं ते लोक मात्र त्याला जल्लात समजत असायचे आता कोण कोमलला काहीच समजत नव्हते की हे कार्ड इथे कसे पडले परंतु तिचं डोकं आता खूप जलदगतीने चालू लागलं होतं ती विचार करू लागली जर हे कार्ड राजवीर सारख्या मोठ्या पोलीस अधिकाऱ्याचे असेल तर ह्यात खूप पैसे असतील आणि जर हे कार्ड माझे झाले तर मी किती खाद्यपदार्थ खाऊ शकते तिच्या पोटात आगीच्या ज्वाळात उचलत होत्या त्या ज्वाळाने तिला उत्तर दिले म्हणून तिने चारही बाजूने पाहिले तर कोणीही नव्हतं मग तिने ते कार्ड आपल्या हातामध्ये घट्ट पकडलं आणि तिथून पळस सुटली ते अशा प्रकारे धावत होती जणू कोणीतरी तिचा पाठलाग करत आहे शेवटी ती एका गल्लीमध्ये घुसली त्या गल्लीतून अंधारातून कोमल एका छोट्याशा किराणा मालाच्या दुकानात पोहोचली ते दुकान चोवीस तास चालू असायचे त्या दुकानात चालू असणारे लाईट तिचा प्रकाश बाहेर येत होता कोपल कोमल त्या दुकानासमोर गेली तेव्हा तिला काचेच्या आतमध्ये ठेवण्यात आलेल्या खाण्यापिण्याच्या वस्तू दिसल्या म्हणून कोमल लगेच त्या दुकानात गेली पण तिचं हृदय जोरजोरात धडधडत होतं त्याच अवस्थेत तिने पटापट सामान उचलायला सुरुवात केली एक दुधाचा डब्बा दोन बिस्किटाचे पॅकेट एक शेव्याचं पॅकेट मग तिची नजर मिठाईवर देखील पडली बर्फी तिच्या आईला खूप आवडत असायची जेव्हा कधी तिची आई खूप खुश असायची तेव्हा ती कोमलसाठी बर्फी घेऊन यायची पण आता आई नव्हती हो तरी तिने स्वतःसाठी बर्फी घेतली आता सर्वात महत्त्वाची वेळ आली होती ती म्हणजे तिने ज्या वस्तू घेतल्या होत्या त्या सर्व वस्तूंची बिल देण्याची वेळ कोमल काउंटरवर गेली परंतु ती जोरजोरात श्वास घेत होती तिच्या हातातील वस्तू पाहून फक्त एवढेच असे त्या दुकानदाराने विचारले तिने होकारार्थी मान हलवली त्या दुकानदाराने सर्व सामानाचे किती पैसे होतात याची गिनती केली मग कोमलने दिलेले कार्ड मशीनमध्ये टाकले तेव्हा कोमल विचार करू लागली जर या कार्डने काम केलं नाही तर आणि कोणाला शंका आली तर काय तेवढ्यातच मशीनने कार्ड स्वीकारणे मशीन मशी चालू झाले मशीनवरची हिरवी लाईट पेटली तेव्हा दुकानदार म्हणाला कार्ड स्वॅप झाला आहे दुकानदाराचे हे वाक्य ऐकल्याबरोबर कोमलच्या डोळ्यामध्ये वेगळ्याच प्रकारची चमक आली तिने पटकन सर्व सामान उचललं आणि ती दुकानाबाहेर गेली त्या अंधारामध्ये ती एकटीच होती तिने लगेच एका कोपऱ्यात बसून बिस्किटं काढली आणि हळूहळू खाण्यास सुरुवात केली प्रत्येक घास तिच्या शरीरामध्ये एक वेगळ्याच प्रकारची शक्ती उत्पन्न करत होता जेव्हा पहिल्यांदा तिने एक बिस्किट आपल्या तोंडामध्ये टाकलं तेव्हा तिला विश्वास झाला की आपण जिवंत आहोत परंतु कुठून तरी बुटांचा आवाज आला तो आवाज तिच्याजवळ येऊन थांबला तेवढा का आवाज आला ए अली तुला हा हे काळ कुठं मिळालं त्या आवाजाने तिच्या हातातील खाण्यासाठी घेतलेलं बिस्किट खाली पडलं त्या रात्रीनंतरसुद्धा कोमलने स्वतःला सर्वांपासून जो लपून ठेवलं पण आता तिचे जग फक्त बदललेले होते ती आता फक्त स्वतःसाठीच नाही तर त्या मुलांसाठीसुद्धा सुद्धा जगत होती जी तिच्यासारखेच भूक आणि लाचारीचे शिकार होते इन्स्पेक्टर राजवीरच्या काळने कोमलला फक्त पोट भरण्याची संधी दिली नव्हती तर एक नवीन आशा सुद्धा दिली होती सुरुवातीला तर ती फक्त स्वतःसाठी जेवण खरेदी करत होती परंतु हळूहळू तिने आपल्यासारख्याच मुलांची मदत करण्यास सुरुवात केली कारण त्या कार्डमध्ये भरपूर पैसे होते जेव्हा तिने पहिल्यांदाच एका लहान मुलाला एका कचराकुंडीमध्ये खाद्यपदार्थ शोधताना पाहिले तेव्हा तिच्या मनाला खूप वेदना झाल्या तिने कोणताही विचार न करता लगेचच आपल्या पिशमेमधून एक चपाती काढली आणि त्या मुलासमोर धरली तेव्हा तो मुलगा त्या चपातीकडे पाहतच राहिला त्याचा या गोष्टीवर विश्वासच बसत नव्हता की खरं आहे कुणीतरी स्वतःहून आपल्याला खाण्यासाठी चपाती देत आहे म्हणून त्याने काही क्षण विचार केला पण त्यानंतर लगेचच त्याने कोमलच्या हातातील ती चपाती हिसकावून घेतली आणि तिथून पळून निघून गेला त्या दिवशी कोमल एक नवा आनंद मिळाला स्वतःपेक्षा दुसऱ्याचं पोट भरण्याचा आनंद दुसऱ्या दिवसापासून कोमलने साधेच पण काही चांगले कपडे खरेदी केले काही ब्लँकेट आणि जास्तीत जास्त जेवण खरेदी करण्यास सुरुवात केली आणि गरजूंना ती देऊ लागली एवढंच काय कधी कधी कोमल आपल्या हिश्श्याची चपातीसुद्धा दुसऱ्यांना देत असायची आणि स्वतः मात्र उपाशी राहायची पण तिला आता कसलीच पर्वा नव्हती तिला असं वाटत असायचं होतं की ती आता एकटी नाही आहे पण तिला या गोष्टीची जाणीव नव्हती की या सर्व गोष्टी तिला किती मोठ्या धोक्याजवळ घेऊन जात आहेत किती धोका मोठा होणार आहे आणि तिने या गोष्टीचा कधी विचारही केला नाही की कार्डमधील देखील कधीतरी संपू शकतात कारण ते जरी क्रेडिट कार्ड असले तरी प्रत्येक क्रेडिट कार्डला ठराविक पैशांची मर्यादा असते पण असो अजूनपर्यंत तिचे दिवस त्याच कार्डवर खूप चांगल्या प्रकारे जात होते म्हणजेच कमीत कमी पोटभर खायला तर मिळत होतं अशातच एक दिवस रात्री जेव्हा कोमल जुन्या बाजाराच्या कोपऱ्यावर बसली होती तेव्हा एका दुकानदाराने तिच्याकडे एक विचित्र नजरेने पाहिले आणि तो दुकानदार म्हणाला ए मुली तू रोज रोज एवढे पैसे कुठून आणत आहेस आणि हे काळ कोणाचं आहे त्याच्या अशा बोलण्याने कोमल थोडी घाबरली परंतु तिने कोणतेच उत्तर दिलं नाही तिने लगेचच आपलं सामान गोळा केलं आता दुकानदार पुढे काहीतरी बोलणारच होता तेवढाच तिथे ते एक पोलीस व्हॅन येऊन थांबली तेव्हा कोमलला पहिल्यांदाच जणू जाणीव झाली लागली जाणू लागले की ती आता किती मोठ्या संकटात अडकली आहे म्हणून तिने लगेच तिथून पळ काढला पण त्या रात्री ती एका सुनसान गल्लीमध्ये एका दुकानाच्या शटर बाहेर झोपली होती तेव्हाच तिच्या कानांमध्ये बुटांचा आवाज आला त्या गल्लीमध्ये बूट घातलेल्या कोणत्या तरी व्यक्तीने प्रवेश केला होता त्या बुटांचा काही वेळ आवाज येत होता तो आवाजन अचानक तिच्यापर्यंत येऊन बंद झाला पण तेवढ्यात कुणीतरी तिचा हात घट्ट पकडला आणि खेचले तेव्हा कोमल खूप घाबरली तिच्यासमोर उभा असणारा माणूस दुसरा तिसरा कोणी नव्हता तर इन्स्पेक्टर राजवीर होता त्याच्या डोळ्यामध्ये राग स्पष्टपणे दिसत होता त्याच्यामध्ये त्याच्या डोळ्यामध्ये एवढा राग होता की त्या रागाने कोणीतरी जळून खाक झाला असता तर तू होतीस त्याचा मोठा आवाज घुमू लागला कोमल अजून काहीच बोलू शकली नाही तेवढ्यातच राजवीरने तिला एका झटक्यात उठवली आणि खेचतच आपल्याबरोबर बाहेरच्या दिशेने घेऊन जाऊ लागला नाही सोडा मला सोडा मला कोमलने तिचा हात सोडवण्याचा प्रयत्न केला परंतु त्याची पकड एवढी मजबूत होती की तुझी एवढी हिंमत की माझा का माझं कार्ड चोरून त्यातील पैसे तू संपून टाकलेस कोमलचे हृदय हो जोरजोराने धडधडू लागले होते तिचे पाय थरथर कापत होते आणि डोळ्यातून अश्रू होऊ लागले मला माफ करा ती फक्त एवढंच बोलू शकली राजवीर कोमलला खेचतच पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आला आता कोमल थंड पडलेल्या लाकडाच्या खुर्चीवर बसली होती तिच्या हात थरथर कापत होते आणि समोर उभा इन्स्पेक्टर रागातच म्हणत होता मी तुला आत्ताच्या आत्ता जेलमध्ये टाकू शकतो असं तो मोठ्याने मोठ्याने म्हणाला कोमलने आपली मान खाली झुकवली होती पण इन्स्पेक्टर अजूनही बोलतच होता तुला माहीत आहे का मी कोण आहे ते कोमल काहीच बोलली नव्हती तेव्हा राजगीरने रागातच तिच्यासमोर एक मो ठेवला आणि म्हणाला तुझ्यासारख्या चोरांसाठी माझ्यासाठी कोणत्याच प्रकारची दया नाही आहे कोमलच्या डोळ्यामध्ये अश्रू होते परंतु तिने स्वतःची हिंमत एकपटली आणि हिंमत एकपटून अगदी हळू आवाजात म्हणाली मी काही सोने चांदी चोरलेले नाही आहे मी फक्त जेवण घेतलं आहे कोमलच्या अशा बोलण्यावर राजवीर हसला पण त्याच्या हसण्यामध्ये आता दयाभाव दिसत होता तुझ्यासाठी जेवण चोरणे चोरी नाही मी फक्त माझ्यासाठीच नाही तर दुसऱ्यांसाठी सुद्धा जेवण घेतले आहे हे ऐकल्यावर इन्स्पेक्टर राजवीर थोड्या वेळासाठी शांत राहिला आणि मग म्हणाला दुसऱ्यांसाठी त्याने संशयाच्या नजरेने को विचारले कोमलने हळूहळू बोलण्यास सुरुवात केली ज्या मुलांना खाण्यासाठी जेवण मिळत नाही त्या मुलांना मी जेवण देण्याचा प्रयत्न केला आहे तिचा आवाज एवढा हळू होता की त्या रूममध्ये शांतता नसती तर ती काय बोलली आहे हे कोणालाच ऐकायलासुद्धा आले नसते राजवीरने दीर्घ श्वास घेतला आणि काही वेळ तो तिच्याकडे पाहतच राहिला मग त्याने हळूच खुर्ची समोर ओढली आणि कोमलसमोर बसला आणि म्हणाला तू सर्व पैसे दुसऱ्यांना खाऊ घातलेस राजवीरचा हा प्रश्न ऐकल्याबरोबर कोमलने आपली मान खाली केली तिच्या छोट्या छोट्या हातांनी तिला स्वतःला असे पकडून ठेवले होते की घट्ट पकडल्यामुळे जणू काही तिच्या मनातील कमी होणार आहे अशा प्रकारे तिने स्वतःला पकडून ठेवले होते घाबरली होती ती तेवढ्यात राजूर आपल्या खुर्चीवरून उठून उभा राहिला आणि काहीही न बोलता त्या रूममधून बाहेर निघून गेला काही मिनटे अशीच गेली शांततेत गेली कोमल शांतपणे बसली होती पण ती मनातल्या मनात विचार करत होती की आता आपलं काय होणार तेवढ्याचाच दरवाजा उघडला गेला आणि राजूरा आतमध्ये आला पण आता त्याच्या हातामध्ये काहीतरी होते त्याच्या हातामध्ये एक पिशवी होती आणि ती पिशवी त्याने कोमलसमोर ठेवली आणि मोठ्याने म्हणाला खाऊन घे कोमलने हळूहळू ती पिशवी उघडली आतमध्ये गरम गरम चपाती होते डाळ होती आणि मिठाईसुद्धा होती ते पाहून कोमल विचार करू लागली की ही नक्कीच कुणात कोणीत कोणतं तरी चाल असू शकते पण असे असले तरी कोमलच्या भुकेने हा विचार मात्र दाबून टाकला ती पटकन त्या जेवणावर तुटून पडली आणि पहिला घास तोंडात टाकल्याबरोबर तिच्या डोळ्यात पाणी आले आले राजवीर आता तिला काहीही न बोलता फक्त तिच्याकडे पाहत होता पण ती ज्या प्रकारे जेवत होती घाईघाईने जेवत होती त्यावरून राजवीरला समजत होते की तिला किती भूक लागली असेल म्हणून तो लगेचच म्हणाला आजपासून तुला चोरी करण्याची गरज पडणार नाही राजवीर आपल्या जागी स्थिर होता त्याचे डोळे कोमलला पाहत होते परंतु त्याचं मन दुसराच कोणत्यातरी तरी जागे होते कोमल जेवता, जेवता जेवता ते जेवणाकडे असे पाहत होती जणू काही तिचा विश्वासच बसत नव्हता की पोलिसांनी तिला पकडले आणि ती त्या पोलीस स्टेशनमध्ये जेवत आहे त्यामुळे जेवताना तिचे हात थरथरत होते ती विचार करत होती की जेवता जेवता अचानकपणे हे जेवण गायब व्हायला नको म्हणून ती जेवढ्या लवकर जेवता येईल तेवढ्या लवकर जेवण जेवण ती संपू लागली त्याचवेळी राजवीच्या डोळ्यासमोर एक दुसरं चित्र तयार झाले एक अशाच प्रकारची याच वयाची दुसरी मुलगी जी स्वतःचं पोट पकडून खूप रडत होती ती भुकेने व्याकुल झाली होती त्याची आपली लहान बहीण त्याने लगेचच आपली मान झटकली जसे काही ती जुन्या आठवणी झटकून टाकण्याचा प्रयत्न करत आहे परंतु अशा आठवणी सहजासहजी मिटवून येऊन टा मिटवून मिटवता येत नाही तुझं वय किती आहे अचानकपणे राजवीरने कोमलला प्रश्न केला कोमलचा तिथेच घास थांबला ती पुढचा घास आपल्या तोंडात टाकणारच होती दहा वर्ष ती हळूच म्हणाली आणि पुन्हा शांतपणे जेऊ लागली तेव्हा राजवीरच्या मनातसुद्धा विचार आला दहा वर्ष त्याची बहीणसुद्धा याच वयाची होती तो तिला सोडून गेला होता मग काहीचा विचार करत राजवीर पुन्हा खुर्चीवर बसला आणि कोमलला प्रश्न केला तुझे आई बाबा कुठे आहेत कोमलने आपल्या तोंडातील घास सावून खाल्ला मग काही वेळ विचार करत म्हणाली आई आई निघून गेली कुठे ते मला माहीत नाही पण एक दिवस होती मग नंतर नव्हती बाबांना तर कधीच पाहिले नाही कोमलचे असे बोलणे ऐकल्याबरोबर राजवीरला धक्काच बसला तो स्वतःशीच फुटफुटला सर्वांच्याच गोष्टी एकसारख्या कशा असतात त्याने आपले डोके पकडले होते आता त्याचं डोकं दुखत होतं पण कोमल गुपचूप बसली होती तिला काहीच समजत नव्हतं की आपण या माणसाकडून काय अपेक्षा ठेवायला हवी मग कोमलकडे न पाहताच राजवीरने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला तू जाऊ शकतेस हे ऐकल्यावर कोमलचे हात जागीच थांबले आणि आणि ते आश्चर्यचकित होऊन म्हणाली काय मी जाऊ शकते राजवीरने डोळे बंद केले जणू काही तो या निर्णयासाठी मजबूर होता हो माझं मन बदलण्याअगोदर इथून निघून जा तरी देखील कोमल जाबची हालत नव्हती पण मी तुमचे पैसे घेतले आहे तुमचं कार्ड वापरलं आहे तेव्हा राजूंनी पुन्हा एकदा तिच्या डोळ्यामध्ये पाहिले आणि म्हणाला पैसे आता पुन्हा येऊ शकत नाहीत ना परंतु तू इथून निघून जा मी तुला एक संधी देत आहे त्याचा आवाज कठोर झाला होता परंतु त्या कठोर आवाजामध्ये सुद्धा काहीतरी होते ते काय काय होते ते कोमल ओळखू शकली नाही ती हळूहळू जागीच उठली परंतु तिचे पाय अजूनही थरथरत होते ती लगेच दरवाजाकडे गेली परंतु जेव्हा तिने दरवाजाच्या कडेला हात लावला तेव्हा ती थांबली तिने मागे वळून पाहिले तिच्या डोळ्यामध्ये काहीतरी होते तिच्या डोळ्यामध्ये असे काहीतरी होते जे तिने खूप कमी लोकांसाठी केले होते धन्यवाद एवढं बोलून ती दरवाजा उघडून बाहेर पडवून अंधारामध्ये निघून गेली राजवीर अजूनसुद्धा तिथेच बसला होता त्याची नजर फक्त भिंतीवर एका जागी टिकून होती जणू काही भूतकाळामध्ये त्याने खूप काही गमावले होते हीच गोष्ट आता त्याच्या आतमध्ये खूप मोठी उलताफालत करत होती आता त्याच्या मनामध्ये एक विचार येत होता की त्याने त्या ते मुलीला सोडून चांगलं केलं आहे का परंतु त्याच्या मनामध्ये एक प्रश्न सतत येत होता जर ती मुलगी आपली बहीण असली तर ती जिवंत असेल तर ती अशीच आपलं आपले पोट भरण्यासाठी गल्लोगल्ली फिरत असेल का हा विचार त्याच्या मनामध्ये येतोच एत येताच तो खूप अस्वस्थ झाला त्याला आता असं वाटू लागलं की कोणीतरी आपल्या छातीवर खूप मोठा दगड ठेवला आहे आणि त्याचं ओझं त्याच्या छातीवर झालं आहे तो लगेच जागात जागचा उठला आणि आपल्या कपाटामधून त्याने एक फाईल काढली ज्या फाईलमध्ये हरवलेल्या मुलांची नोंद ठेवण्यात आली होती पण त्या फाईलपासून कितीतरी वर्ष राजवीरने स्वतःपासून स्वतःपासून दूर ठेवले होते पण एक वेळ अशी होती की आपल्या बहिणीचा शोध घेण्यासाठी त्याने कितीतरी वेळा ती फाईल पाहिली होती कितीतरी वेळा प्रयत्न केला होता पण त्याच्या बहिणीचा शोध न लागल्यामुळे त्याने ती फाईल तशीच ठेवून दिली होती आता ती फाईल उघडून पाहिल्यानंतर प्रत्येक पानावरचे नाव वाचत असताना राजवीरच्या डोळ्यात पाणी येत होतं त्यामध्ये असणारे मुलांचे फोटो मुलांची नावे तो कसा कुठे हरवला याची सविस्तर माहिती होती नोंद होती परंतु असे असले तरी काही मुले पुन्हा सापडली नव्हती त्यामुळे आपली बहीण आता मिळणार नाही असा विचार करून राजवीरने आशा सोडली होती पण आज पुन्हा त्या फाईलमधील एक पान त्याच्यासमोर उघडलं गेलं होतं त्याच्यावर नाव होते कोमल त्यागी ते नाव वाचल्याबरोबर राजवीर विचार करू लागला आपल्या आईने ज्या मुलीला हरवले होते ती हीच मुलगी म्हणजे आपली बहीण होती का आता राजवीरच्या पायाखालची जमीनच हळूहळू सरकी लागली होती पण आपण आपल्या बहिणीला ओळखू शकलो नाही आता राजवीरला तिला पुन्हा एकदा शोधायचं होतं तिला परत एकदा बघायचं होतं लगेचच तिथून तो उठला आणि बाहेर पडला रात्र झाली होती परंतु त्याचे पाय थांबले नाही तो प्रत्येक ठिकाणी गेला ज्या ठिकाणी ती मुलगी असू शकते असा त्याला अंदाज होता त्या ठिकाणी तो गेला त्याने प्रत्येक दुकानदाराला विचारलं छोट्या मुलांना भिगारांना विचारले एवढ्यातच एक माणूस आला की मी त्या मुलीला एका मंदिराजवळ मंदिराजवळ पाहिलं आहे एवढा ऐकल्याबरोबर राजवीर लगेचच त्या मंदिराकडे निघाला त्याचे हृदय जोरजोरात धडधड होते त्याच्या मनात विचार येत होते जर खरंच ती आपली बहीण असेल तर एवढ्या वर्षापासून आपणच आपल्या बहिणीला गुन्हेगार समजत आलो आत्तापर्यंत आपण चुकीने तिला हरवून बसलो होतो आणि आत्तासुद्धा तिला पुन्हा एकदा हरवून बसलो तर राजवीर लगेच मंदिराजवळ मंदिराजवळ पोहोचला त्याने मंदिराचा प्रत्येक कोपरा शोधून काढला तेव्हा एका कोपऱ्यामध्ये एक मुलगी बसलेली त्यांनी पाहिली होती तिने आपले डोके दोन गुडघ्यांमध्ये धरले होते तिचे कपडे फाटलेले होते राजवीरने जोरात आवाज दिला कोमल परंतु त्या मुलीने आपले डोकं वर काढलं नाही राजवीर हळूहळू त्या मुलीजवळ पोहोचला त्या मुलीने त्याला ते पाहिले तेव्हा तिच्या डोळ्यामध्ये लगेच सतर्कता आली ती थोडी घाबरली तिला वाटू लागले की पुन्हा आम्हाला अटक करण्यासाठी आला आहे म्हणून ती लगेचच म्हणाली तुम्ही पुन्हा एकदा पकडून मला पोलीस स्टेशनला घेऊन जाण्यासाठी आला आहात का तिचे शब्द ऐकल्याबरोबर राजवीरला असे वाटू लागले की कुणीतरी त्याच्या हृदयावर वार केला आहे कारण ती मुलगी स्वतःला वाचवण्यासाठी आजपर्यंत या जगामध्ये एकटी लढत होती त्या मुलीला राजवीर म्हणाला मला तुला काही विचारायचं आहे त्या मुलीच्या डोळ्यामध्ये भीती स्पष्टपणे दिसत होती राजवेने त्या मुलाला मुलीला विचारले तुला तुझ्या कुटुंबाविषयी काही माहिती आहे का तुझा भाऊ आई अजून कोणाविषयी काही माहीत आहे का आई मला सोडून गेली पण ती जाण्याअगोदर जेव्हा माझ्यासोबत होती तेव्हा ती मला म्हणायची कोमल इकडे मी तुझ्यासाठी मिठाई घेऊन आले आहे तू पटकन ही मिठाई खाऊन घे नाहीतर नाहीतर काय होईल तुझा राजवीरदादा येईल आणि सर्व मिठाई खाऊन टाकेल कोमलचे हे शब्द ऐकल्याबरोबर राजवीरच्या डोळ्यात पाणी आले आणि तो म्हणाला कोमल मीच तर तुझा राजवीर दादा आहे कोमल हे वाक्य ऐकल्याबरोबर म्हणाले तुम्ही खोटं बोलत आहात तेव्हा राजवीर म्हणाला मी तुला कितीतरी वर्ष शोधत होतो परंतु मला माहीत नव्हतं तूच माझी बहीण आहेस आणि तुला माहीत नव्हती मी तुझा दादा आहे पण आता माझी बहीण माझ्यासमोर आहे कोमलचे होठ आता थरथर कापू लागले होते कोमल म्हणाली मला काहीच आठवत नाही पण राजवीर म्हणाला मला सर्व काही आठवत आहे कोमलला अजूनसुद्धा हे नातं मान्य नव्हतं परंतु जेव्हा तिने राजवीरच्या डोळ्यात पाहिले तेव्हा तिला वेगळंच काहीतरी दिसलं जे तिने एवढ्या वर्षामध्ये पाहिलं नव्हतं ते म्हणजे घर ज्या घरात ते बहीण भाऊ एकत्र राहिले होते त्या घरातील तिला तिचं लहानपण आठवलं त्या आठवल्यावर तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडू लागले तेवढ्यातच राजीवने आपला हात तिच्या समोर केला मग हळूहळू तिने आपला हात राजवीरच्या हातात दिला कोमल आता एकटी नव्हती आता तिला तिचा भाऊ मिळाला होता त्यामुळे आयुष्याचं युद्ध लढण्यासाठी आता तिचे हात अजून बळकट झाले होते लहानपणीच त्या बहीण भावांची झाली होती त्यांचे बाबा दुसरे लग्न करून त्यांना कायमचे दूर निघून गेले होते तर राजवीरच्या आईने राजवीरला अनाथ आश्रमात सोडले होते राजवीर तिथे राहून चांगलं शिक्षण घेत होता पण एक दिवस त्याची आई त्याच्या लहान बहिणीला अचानकपणे कुठे सोडून गेली कोणालाच काही समजलं नाही जेव्हा राजवीर पोलीस खात्यात भरती झाला तेव्हा त्याने आपल्या लहान बहिणीचा खूप शोध घेतला पण तिचा फोटो नसल्यामुळे आणि मध्ये काही वर्ष गेल्यामुळे राजवीरला आपली स्वतःची बहीण नीट ओळखता येत नव्हती पण म्हणतात ना रक्ताचे नातीही कितीही दूर करण्याचा प्रयत्न केला तरी ती आपोआप जवळ येतात यासाठी देवच त्यांना शक्ती देतो म्हणूनच आता राजवीर खऱ्या अर्थाने देवाचे आभार मानतो कारण त्याच्याकडे पद पैसा पावर होती पण तरीसुद्धा तो आपल्या बहिणीला शोधू शकत नव्हता त्याने आशा सोडून दिली होती पण देवानेच त्याची बहीण त्याच्याबरोबर देवाने त्याची भेट घडवून दिली होती तर मग मित्रमैत्रिणींनो कधी कधी नियती आपल्याबरोबर असं काही खेळ खेळते की त्याचा उलगडा आपल्याला लागू शकत नाही आपण काही गोष्टी कितीही सापडण्याचा प्रयत्न केला तरी ते सापडत नाहीत पण नियती कधीकधी अशा काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडवते की जणू काही त्या नकळत घडून येतात आणि सर्व काही व्यवस्थित होऊन जातं मित्रांनो तुमच्या आयुष्यात असं काही घडलं आहे का कमेंट करून नक्की कळवा आणि आजची ही भावनिक कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा कथा चांगली वाटली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद